Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मुंबई तकच्या या हवामानाच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण हवामानाचे काय अपडेट्स आहेत ते जाणून घेणार आहोत आणि मी मुद्दाम हवामान म्हणते, monsoon म्हणत नाहीये, कारण पाऊस परतलेला आहे, पावसाने परतीचा रस्ता पकडलेला आहे आणि आता आपलं लक्ष फक्त पावसाकडे नसून आता october हीटकडेही आपण लक्ष देणार आहोत. october हीटचा काय अंदाज आहे, मुंबईमध्ये सध्या काय वातावरण आहे, महाराष्ट्रात आपल्याला किती गरमी बघायला मिळणार आहे, हे सगळे अंदाज जे आहेत ते आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपण पावसाचे काय अंदाज आहेत पुढच्या 2 ते 3 दिवसांचे ते समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपल्याला बघायचंय की सध्या भारताच्या आजूबाजूला असलेल्या समुद्रात काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेऊयात या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून. आता आपण इथे जर बघितलं तर महाराष्ट्राच्या म्हणजे अरबी समुद्राच्या दिशेने आपण जर बघितलं तर काही प्रमाणात हे जे ढगासारखं तुम्हाला दिसतंय, काही प्रमाणात ढगाळ वातावरण जे आहे ते अरबी समुद्रात आपल्याला बघायला मिळतंय. मात्र त्याचा महाराष्ट्रावरती फारसा इम्पॅक्ट होणार नाहीये किंवा मुसळधार पाऊस महाराष्ट्रात पडेल अशी सध्या परिस्थिती नाहीये. मात्र थोडासा जो इम्पॅक्ट आहे तो आपल्याला म्हणजे अरबी समुद्रात येणारे हे जे वारे आहेत त्यांचा काही प्रमाणातला जो परिणाम आहे तो आपल्याला मराठवाड्यात होताना बघायला मिळणार आहे, असं सध्याचं चित्र आहे. त्याचबरोबर दुसरीकडे आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये काही प्रमाणामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार व्हायची शक्यता आहे. त्याच्यामुळे नॉर्थ ईस्टमध्ये आपल्याला चांगलाच पाऊस बघायला मिळू शकतो. नॉर्थ ईस्टमध्ये भारतामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याकडनं सध्या तरी सांगितलं जात आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की कारण इथलं वातावरण हे बऱ्यापैकी क्लिअर आहे, एन्व्हायरमेंट हे बऱ्यापैकी क्लिअर असल्यामुळे जे तापमान आहे त्याच्यामध्ये आता वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. october महिना म्हणजे पाऊस परतल्यानंतरचा जो महिना असतो त्या october महिन्यामध्ये साधारण एक ड्राय वेदर असतं, कोरडं वातावरण जे आहे ते तयार झालेलं असतं, ढगाळ वातावरण नसतं. त्याच्यामुळेच टेम्परेचरमध्ये तापमानामध्ये वाढ होत असते आणि त्याच्यामुळेच किमान आणि कमाल तापमानातला जो फरक आहे तो वाढत जातो आणि जी गरमी असते ती आपल्याला होत जाते. त्याच्यामुळेच october heat या महिन्यामध्ये सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी असं सांगितलं जातं. पावसाचे पुढच्या 3 दिवसांचे काय अपडेट्स आहेत, महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठला अलर्ट देण्यात आलाय का, हे सगळं आपण जाणून घेऊयात. सगळ्यात पहिले म्हणजे शनिवारसाठीचं जर आपण बघितलं तर जसं मी तुम्हाला मघाशीही म्हटले की काही प्रमाणात आपल्याला मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये धुळे असेल, जळगाव असेल, जालना, परभणी, संभाजीनगर, लातूर, नांदेड या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं लक्ष लोकांनी ठेवावं, थोडीशी सतर्कता बाळगावी असं म्हटलं जातं, कारण येलो अलर्टमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर उर्वरित ठिकाणी मात्र कुठलीही वॉर्निंग देण्यात आलेली नाहीये. आणि रविवारचा अंदाज जर आपण बघितला, आता रविवारी तुम्ही बघितलं तर पुन्हा एकदा बऱ्याचशा ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये जर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं तर काही प्रमाणात त्याचा इम्पॅक्ट आपल्याला महाराष्ट्रातही बघायला मिळतो. महाराष्ट्रातही त्याचा फरक जो आहे तो पडत असतो आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे असेल, अहमदनगर असेल, नाशिक, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, ठाणे, सिंधुदुर्ग या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. मात्र विदर्भात, उत्तर महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी मात्र आणि मुंबई आणि पालघरमध्ये काही ठिकाणी कुठलीही वॉर्निंग देण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळे इथे लोकांनी काळजी करायची तशी फारशी गरज नसली तरी मराठवाड्यामध्ये मात्र तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर सोमवारसाठी जर आपण बघितलं तर कोकण पट्ट्यात म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 4-5 ठिकाणी पुन्हा एकदा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्याचबरोबर नांदेड, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, विदर्भातही काही ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. october heat बद्दल जर बोलायचं झालं तर october heat चा सध्या काय स्वरूप आहे किंवा काय october हीटचा किती प्रमाणात आपल्याला त्रास होणार आहे तेही आपण या व्हिडिओमधनं समजून घेऊयात. त्याच्यासाठी आपल्याला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की मुंबईमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये तापमानातला जो फरक आहे तो वाढत चाललेला आहे. आपण बघितलं की सकाळी साधारण थोडंसं ढगाळ वातावरण असतं, मग त्याच्यानंतर प्रचंड तापमानात वाढ होते आणि जे डिग्री सेल्सिअसमध्ये आपण टेम्परेचर मोजतो त्याच्यामध्ये मुळात वाढ होते आणि त्याच्यामुळे गरम व्हायला सुरू होतं किंवा जे एक दमट वातावरण आहे त्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण तयार होतं आणि मग पुन्हा गरम होतं. त्याच्यामुळे हे जे चेंजेस आहे त्याच्यामुळे प्रकृतीवरती फरक पडतो आणि म्हणूनच october महिन्यामध्ये किंवा october heat असली की लोकांनी काळजी घ्यावी असं म्हटलं जातं. मुंबईचं जे हवामान खातं आहे त्यांच्याकडे जे रेकॉर्ड झालेलं आहे तापमान त्याच्यामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर जे तापमान आहे ते नॉर्मलपेक्षा, म्हणजे जर नॉर्मल तापमान मुंबईतलं 27-28 अंश सेल्सिअस असेल तर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 टक्क्याचं, 1 ते 1.5 अंश सेल्सिअसची वाढ जी आहे ती झालेली आहे आणि म्हणूनच मुंबईतल्या लोकांना जास्त गरम होत आहे असं म्हटलं जात आहे. आणि हीच परिस्थिती हळूहळू आपल्याला महाराष्ट्रात सगळीकडे बघायला मिळणार आहे. october महिना आला की कमाल तापमानामध्ये वाढ होत जाते आणि मग गरम व्हायला सुरू होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की october महिना म्हटलं की अनेक आजार असतात, कारण की हा मुळात पावसाळा गेल्यानंतरचा आणि थंडी येण्याआधीचा एक महिना असतो. याच्यामध्ये एक कोरडं वातावरण तयार होतं आणि त्याच्यामुळेच आपल्याला त्रास होऊ शकतो, अनेक आजार होऊ शकतात, व्हायरल इन्फेक्शन्स असतात ते होऊ शकतात असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर नागरिकांनी सतर्कता बाळगावी असंही IMD कडनंही या महिन्यासाठी म्हणून सांगण्यात आलेलं असतं. त्याच्यामुळे october महिन्यामध्ये लोकांनी खास करून काळजी घ्यावी आणि ज्या ज्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे त्यांनीही सतर्कता बाळगावी असं यावेळेला म्हटलं जातं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या काय वातावरण आहे, काय तापमान आहे, त्याचे लाईव्ह अपडेट्स तुम्ही आम्हाला देऊ शकता. त्याच्यासाठी हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल या व्हिडिओच्या खालीही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याबद्दल स्पेसिफिकली जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नावही तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला सांगा आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करा.